अल्पवयीन मुलांनी सहा महिन्यांमध्ये शहरातून तब्बल शंभरपेक्षा अधिक सायकल चोरी केल्या असून मौज मस्ती करण्यासाठी लाखो रुपयांची सायकल अवघ्या दोन ते तीन हजारांत विकली आहे वाळूजमधील कामगार वर्ग स्वस्त सायकलच्या अमिषाला बळी पडला तर जवाहरनगर पोलिसांनी या चोरांना रंगेहात पकडले असून त्यांनी चोरलेल्या तब्बल त्रेसष्ट सायकलचा शोध त्यांनी लावला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक व्यंकटेश केंद्रे यांनी दिली आहे पोलीस स्टेशन जवळनगर या ठिकाणी सायकल चोरी जाण्याच्या अनुषंगाने तक्रार आली त्यावरून आम्ही गुन्हा दाखल केला होता आणि असं बऱ्याच दिवसापासून तोडी तक्रारी होत होत्या किंवा सायकल चोरी जागा येत म्हणून त्या अनुषंगाने आम्ही बरेच दिवसापासून वाचूर होतो आणि माझी जे डीबीची टीम आहे त्यांना मी नमूद जे सायकल चोर आहेत त्यांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले होते वरिष्ठांच्या महाराष्ट्राखाली मग आम्हाला एका ठिकाणी सी सी टी व्ही फुटेज सापडले सी सी टी व्ही फुटेजमध्ये एक मुलगा सायकल घरातून काढून घेऊन जाताना सापडला आणि तो सायकल घेऊन म्हणजे मेन रोडने वाळूज परिसरामध्ये जात असताना असं निर्देश असाय त्यावरून आपण सखोल त्याच्यामध्ये चौकशी केली असता आणि तो शोध घेतला असता त्याच्यामध्ये एका मुलाचा शोध लागला आणि त्या मुलाला ताब्यात घेणार त्यांनी त्याचे तीन साथीदार माझ्यासोबत असल्याचं त्यांनी कळवले दोन ते खवड्याचे आहेत आणि एक आपला उस्मानपूर हदीमधील आहे अल्पवयीन मुले आहेत <coughs> एक मोजमोजा करण्यासाठी म्हणून ह्या सायकली वगैरे इथून काढायचे म्हणजे वीस पंचवीस हजाराची सायकल असेल तरी हजार दोन हजार रुपयाला देऊन टाकायचे दे। आणि स्वस्त सायकली मिळाल्यात म्हणून बरेचशा लोकांनी त्या वाळूज या मडीशी परिसरातील त्या लोकांनी ह्या सायकली खरेदी केलेल्या होत्या त्यानंतर आमचे डी पथक म्हणजे चंदन आणि सोबतचे आमचे जे अंमलदार आहेत त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या <coughs> म्हणजे कोणाला सायकली वगैरे विक्री केलेल्या आहेत किंवा कुठे साठवून ठेवलेले आहेत काय या अनुषंगाने माहिती घेतली असतात टोटल त्रेसष्ट सायकली <coughs> सहा लाख एकोणसाठ हजार रुपयाच्या आतापर्यंत जप्त करण्यात आलेल्या आहेत अधिक तपास आदरणीय सी पी सर आदरणीय झोंटो सर आणि एस पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सध्याला चालू आहे आज पण आणखी एक चार पाच सायकली म्हणजे मिळाल्याची माहिती आहे आणि डिटेल त्या अनुषंगाने पुन्हा नंतर कळवण्यात येईल आपल्या माध्यमातून मी फक्त जनतेला एवढंच आवाहन करतोय की ज्यांच्या कोणाच्या सायकल वगैरे चोरी गेलेल्या आहेत परंतु पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली नाही परंतु त्यांच्याकडे त्या संबंधित सायकल खरेदी केल्याचे जे काही पेपर वगैरे आहेत तर त्या लोकांनी जवाहरनगर पोलीस स्टेशन येऊन आमच्याशी संपर्क करावा असं मी त्यांना आवाहन करतो